मोदी सरकारने येस बँकेमध्ये जपानी बँकेला 20% मालकी हिस्सा दिलेला आहे आणि ही जपानी बँक 30% आणखी इन्व्हेस्टमेंट करून ही संपूर्ण येस बँक गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप काँग्रेसचे नेते आणि अर्थतज्ज्ञ विश्वास उटगी यांनी केला आहे. आपल्यासोबत या विषयावर बातचीत करण्यासाठी स्वतः विश्वास उटगी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय झालंय.
15 दिवसापूर्वी माध्यमांनी हे जाहीर केलं की येस बँकेचा जो मालकी हक्क आहे त्याच्यामध्ये सुमिटोमो मित्सुबिशी कॉर्पोरेशन, म्हणजे आपण सुमिटोमो बँक म्हणू, ही जपानमध्ये नंबर 2ची बँक आहे. या बँकेने येस बँकेचा मालकी हक्क 20% विकत घेतला. त्याकरता त्यांनी 13,800 कोटी रुपये एकूण गुंतवले, म्हणजे त्यांचे येस बँकेचे शेअर विकत घेतले. आता ही झाली एक घटना. तर 20% मालकी हक्क घेतल्यानंतर पुढचा टप्पा काय, तर हे माध्यमांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की पुढचा प्रयत्न 30,000 कोटी गुंतवणूक करून एकूण 51% हिस्सा ते घेतील. आणि मग 51% हिस्सा घेतल्यानंतर येस बँकेची मालकी जी आज तरी स्टेट बँक ऑफ इंडियाकडे आहे, त्यानंतर 8 खाजगी बँकांकडे आहे. हे 2020मध्ये जेव्हा येस बँक कोलमडणार होती त्यावेळेस it is too big to fall म्हणून त्याला वाचवण्याकरता RBI आणि सरकारने पुढाकार घेऊन येस बँक वाचवली आणि ती स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून वाचवली. तेव्हा स्टेट बँक ऑफ इंडियाने 13,000 कोटी सुमारे गुंतवणूक केली होती आणि मग मॅनेजमेंट चालवली आणि 5 वर्ष यशस्वीपणे त्यांनी येस बँक आत्ता अत्यंत नावारूपाला आणली. आता ही नावारूपाला आलेली मोठी येस बँक जी भारतातली 6व्या नंबरची खाजगी बँक आहे, ती एका विदेशी जापनीज बँकेला इतक्या स्वस्तात देणं हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया का करते, हे सेबी का करते, हे भारत सरकार का करते, असा प्रश्न काँग्रेस पक्षाच्या वतीने मी उपस्थित करतोय. कारण ह्याच्या मागे कशा पद्धतीने गेले 5 वर्ष स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजमेंटने JC flowers नावाच्या असेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीला 48,000 कोटी रुपये जो बुडीत कर्ज होतं, बुडीत थकीत कर्ज होतं ते विकलं. अहो ते 48,000 कोटी होतं आणि त्याच्यामधले तुम्हाला मी सांगतो 100 रुपयातले 15 रुपयाची सेक्युरिटी रिसिप्ट मिळते आणि 85 रुपये मिळतच नाही. तर ते सेक्युरिटी रिसिप्ट हे उत्पन्न नाही, पण ते त्यांनी उत्पन्न दाखवलं आणि अशा तऱ्हेने 48,000 कोटी रुपयाचं व्हाईट वॉश करून बॅलन्स शीट मॅनिप्युलेशन करून हे सगळे जे काही चोर मंडळी आहेत, उदाहरणार्थ अनिल अंबानी ग्रुप, डिश TV, त्यानंतर ILFS, त्यानंतर DHFL, अशी सगळी जी मोठी 20 मोठी देंड होती ज्यांनी कर्ज येस बँकेची बुडवली, त्यांना वाचवण्यासाठी येस बँक वाचवली आणि स्टेट बँक पुढे केली. हे जरी सत्य असलं पण तरी शेवटी एक मोठी बँक वाचवली म्हणून मला बरं वाटलं. पण मग तेव्हा पंजाब आणि MAHARASHTRA बँक बुडाल, त्यांना वाचवलं नाही.
त्यांना वाचवलं नाही. मग येस बँकेला का वाचवलं? कारण का ही जी मोठी धेंड आहेत ना, ही या केंद्र सरकारच्या खूप जवळची आहेत. आता गंमत काय की हे सगळं बॅलन्स शीट क्लीन करायचं, सगळं राईट ऑफ करायचं आणि मग आत्ता बॅलन्स शीट खूप छान आहे, मग छान बॅलन्स शीट तर स्टेट बँक ऑफ इंडियाने घ्यावी ना ताब्यात येस बँक, चांगली गोष्ट होईल. किंवा एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेकडे ही द्यावी ना, द्यायची असेल तर. ते न करता तुम्ही या देशातल्या नव्हे तर विदेशातल्या जपानच्या सुमिटोमो बँकेला ही बँक घ्यायला मदत करतायत. माझा काँग्रेस पक्ष म्हणून आरोप आहे.
सर, पण हे विदेशी गुंतवणूक जी आहे त्याचे काय नियम आहेत आणि तुम्ही कसा दावा करताय की हे या जपानी बँकेला ही बँक आपण येस बँक देतोय?
हे बघा, विदेशी गुंतवणुकीचे काही नियम आहेत, पण या ठिकाणी मार्केटमधले येस बँकेचे शेअर ज्या पद्धतीने त्यांनी घेतले हे सरळ नाही आहे. म्हणून याच्यावरती सेबीचा लक्ष पाहिजे, याच्यावरती RBIचं लक्ष पाहिजे आणि मिनिस्ट्री ऑफ फिनान्सचं लक्ष पाहिजे. म्हणून मी तुम्हाला ते 48,000 कोटी JC flowers नावाच्या ARCकडे कशा पद्धतीने विकले गेले त्याच्यामधली जी काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे, अशी पण मी काँग्रेस पक्षाकडून मागणी करतो. म्हणजे बॅलन्स शीट साफसफाईचं काम फ्रॉड्युलंट पद्धतीने करणं हा स्कॅम आहे आणि ही गोष्ट RBI खपवून घेते, प्रोत्साहन देते किंवा सेबी खपवून घेते आणि प्रोत्साहन देते. म्हणून तर काँग्रेस पक्षाला हस्तक्षेप करावा लागतो आणि म्हणून लोकांपर्यंत हा प्रश्न कळावा, पार्लमेंटमध्ये हा प्रश्न चर्चेला जावा आणि RBI आणि सेबी देशाचं भलं पाहतायत का सुमिटोमो बँकेचं भलं पाहतायत, याच्यामध्ये कोणते राजकीय व्यक्ती आणि शक्ती दिल्लीतल्या यांचा हात आहे हे न्यायालयीन चौकशी झाल्यानंतर स्पष्ट होऊ शकेल.
बरं, हा सगळा मीडिया रिपोर्ट्समधून तुम्ही हा मुद्दा उचललेला आहे, पण प्रॉपर तुमचं काँग्रेस पक्षाकडून वित्तमंत्र्यांसोबत किंवा सरकारसोबत काही कम्युनिकेशन झालंय?
माझ्याकडे तो फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट आहे. माझ्याकडे येस बँकेचे बॅलन्स शीटचे सगळे तपशील 2014 पासूनचे आहेत. हा रिपोर्ट 2014 ते 2025चा रिपोर्ट आहे आणि प्रत्येक बॅलन्स शीट हे मी अभ्यासलेलं आहे. मीडिया रिपोर्ट तर जाऊ द्या, पण त्याच्या आधी पण हे असं होऊ शकत होतं हे मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे ही बँक येस बँक तेव्हा का वाचवली तेव्हा मी तुम्हाला आता सुतोवाच केलं, कुणासाठी वाचवण्यात आली. आणि म्हणून मी हेही तुम्हाला सांगितलं, काँग्रेस पक्ष या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून धोरणात्मकदृष्ट्या प्रश्न मांडतो. आम्ही राष्ट्रीयकृत बँका वाढवल्या 69 सालानंतर, त्याच्यामुळे देशाची अर्थव्यवस्था उभी आहे. आता ती आडवी करण्याचं काम फॉरेन इन्व्हेस्टमेंट अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने आणून या देशामध्ये फॉरेन बँका वाढू शकत नव्हत्या, राष्ट्रीयकृत बँका वाढल्या, नवीन जनरेशनच्या खाजगी बँका सुद्धा मनमोहन सिंगने आणल्या. पण आता एक खाजगी बँक जी नंबर 6ची बँक आहे ती मोदी सरकार विदेशी बँकेला देते. ह्याच्यामध्ये बरंच काही काळं बेरं आहे आणि त्याच्यामध्ये मी म्हणून म्हटलं, अहो क्रिकेट खेळणं, फुटबॉल खेळणं ह्याच्यात राजकारणी जेव्हा घुसतात तेव्हा आता एक येस बँकेच्या व्यवहारात राजकारणी आहेत.
त्याची न्यायालयीन चौकशी झाली तर हे कोण राजकारणी आहेत, मग RBI काय करतं, कुणासाठी काम करतं, देशासाठी करतं का आणखी कोणासाठी, ह्याचा शोध घेणं म्हणून काँग्रेस पक्षाने याचा आवाज उठवला आहे.
नाही, पण आता हा जो मुद्दा आहे संसदेत तुम्ही उपस्थित करणार आहे आणि न्यायालयीन लढाई लढणार आहे, नेमकं काय करणार?
हो, काँग्रेस पक्ष संसदेमध्ये निश्चितपणे विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन आणि ह्याच्यावरती जाहीर चर्चा घडवून नक्कीच करेल, कारण का काँग्रेस पक्ष या देशात राष्ट्रीयकृत व्यवस्था म्हणजे पब्लिक सेक्टर बँका, पब्लिक सेक्टर कंपन्या यांच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे ह्याच्यावरती येस बँक अशा तऱ्हेने टेकओव्हर होणं म्हणजे या देशातल्या अन्य खाजगी बँकांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होईल, कारण का या देशामध्ये विदेशी गुंतवणूक टपलेली आहे मुंबई शहरातच, की ते बघतायत की कधी अशी संधी मिळते, पहिल्यांदा खाजगी क्षेत्र संपवायचं आणि मग ते IDBI संपवण्याच्या मागे लागतील आणि कदाचित नंतर हल्ला होईल 12 राष्ट्रीयकृत बँकांवरती आणि मग देशाचा कणा असलेल्या या बँका आम्हाला वाचवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण का देश महत्त्वाचा आहे, भारत मोठा देश आहे. आणि म्हणून मी आत्ता काँग्रेस पक्षाच्या वतीने बँकिंग क्षेत्रात 40 वर्ष मी अत्यंत महत्त्वाच्या पदांवरती काम केले, म्हणून अत्यंत जबाबदारीने रिझर्व्ह बँक आणि सेबी आणि भारत सरकार काय करते, त्यांच्या भूमिका काय आहेत याची छाननी व्हायलाच पाहिजे ही मागणी करतो.
येस बँक विदेशी जपानी बँकेला देण्याचा प्रयत्न काँग्रेस पूर्ण शक्तीनिशी हाणून पाडेल असा इशारा विश्वास उटगी यांनी दिला आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, मुंबई.